संभाजीराजे छत्रपती आणि जरांगे पाटलांची बंद दाराआड चर्चा झाली आहे. विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केल्यानंतर लगेचच संभाजीराजेंनी जरांगे पाटलांची भेट घेतली आहे. संभाजीराजेंच्या व्यासपीठावर त्यावेळेला राजरत्न आंबेडकरही उपस्थित होते आणि त्यामुळे येत्या काळात राज्यात तिसऱ्या आघाडीचा प्रयोग पाहायला मिळणार का, अशी चर्चा सुरू झाली आहे. बघूया.
संभाजीराजे जरांगे पाटलांची बंद दाराआड चर्चा. विधानसभेला राज्यात तिसरी आघाडी. जरांगे, संभाजीराजे, राजरत्न आंबेडकर एकत्र लढणार. गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षणावरनं राज्यातलं राजकारण ढवळून निघालंय. लोकसभा निवडणुकीत काही ठिकाणी मराठा फॅक्टरचा परिणाम दिसून आला. आता सर्वच राजकीय पक्षांना तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेत. संभाजीराजे छत्रपतींनीही मनोज जरांगे पाटलांची अंतरवाली सराटीत भेट घेतली. दोघांमध्ये बंद दाराआड चर्चाही झाली आहे. बुधवारी सोलापुरात बोलताना संभाजीराजेंनी विधानसभा लढवण्याची घोषणा केली आणि लगेच जरांगे पाटलांची भेट घेतली. तेव्हा आगामी विधानसभेला राज्यात नवा प्रयोग पाहायला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते.
राजकीय चर्चा निश्चित झाली आहे की स्वराज्यावर कसं काय करता येते का, हे करता येते का, तर त्याच्यावर ठीक आहे. आज तर आता सगळ्याच गोष्टी तुम्हाला सांगून कसं चालणार ना, म्हणून ते ते तो विषय नाही आहे. पण एकंदरीत मन मोकळे मनाने चर्चा झाली.
गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढची लढाई असणार. आता समीकरण बघतोय कसं कसं चाललंय, कसं कसं होतंय. 29 तारखेपर्यंत राजेसाहेब जसं म्हणले तसं की त्यांना विचार घ्यायचा आहे, कारण मला मालक समाज आहे ना, मला 29ला समाजाचा विचार घ्यायचा आहे, मालकाला विचारून ठरवायचं सगळं की काय करायचंय, पुढे जायचंय की नाही जायचं. 29ला क्लिअर होईल.
संभाजीराजे छत्रपतींनी सोलापूरमध्ये विधानसभा लढवण्याची घोषणा केली तेव्हा आंबेडकरांचे नातू राजरत्न आंबेडकरही व्यासपीठावर उपस्थित होते. त्यामुळे राजरत्न आंबेडकरही संभाजीराजेंसोबत आहेत का अशा चर्चा सुरू झाल्या.
स्वराज्य या विधानसभेत या निवडणुकीच्या समोर आम्ही निश्चित येणार आहोत. आमचे उमेदवार सुद्धा तिथे उभे राहतील. किती उभे करायचे हे अजूनही लाईन आमची ठरलेली नाही आहे. त्यासाठी आमची सगळ्यांची बैठक होईल आणि त्यातनं ती लाईन ठरेल. पण स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणाने पूर्ण maharashtra त उमेदवार उभे राहतील.
कोल्हापुरातून लोकसभा लढवण्याची संभाजीराजेंची इच्छा होती, मात्र वडील रिंगणात असल्यानं त्यांना माघार घ्यावी लागली. जरांगेंसोबत गेल्यास संभाजीराजे आणि स्वराज्य पक्षाला उभारी मिळू शकते. जरांगेंमुळे संभाजीराजेंच्या राजकीय कारकिर्दीचा नवा अध्याय सुरू होऊ शकतो. दुसरीकडे महाराजांच्या वंशजांच्या पाठबळामुळे जरांगेंच्या आंदोलनाला नवीन बळ मिळू शकतं.
स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांचा आणि राजेंचा अनुभव जरांगेंना मिळू शकतो.
निवडणुकीचा काळ आहे, याच्यामध्ये अनेक लोक एकमेकाला भेटत असतात. संभाजीराजे सुद्धा जरांगे पाटलाला भेटलेत. कदाचित निवडणुकीच्या संदर्भात त्यांचे काही बोलणे झाले असावेत, त्यांना सुद्धा आमच्या शुभेच्छा आहेत.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यातील काही मतदारसंघात जरांगे फॅक्टरचा परिणाम पाहायला मिळाला होता. त्यामुळे आता संभाजीराजे, जरांगे आणि राजरत्न आंबेडकरांची तिसरी आघाडी निश्चितपणे सत्ताधाऱ्यांसह विरोधकांसाठी डोकेदुखी ठरू शकते. राज्यातल्या या नव्या प्रयोगामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत उलथापालथ होण्याची देखील शक्यता आहे. जालन्याहून नितेश महाजन आणि पंढरपूरहून सचिन कसबेसह विशाल करोळे, छत्रपती संभाजीनगर, zee 24 taas.
Zee 24 taas.